नमस्कार, आपण पाहता Hirkani News. Hirkani News प्रत्येक क्षण ताज्या घडामोडी आणि महत्त्वाच्या प्रत्येक बातमीसाठी नेहमी तत्पर.
स्वीटमार्ट फोडून 40 हजारांची रोकड लंपास. शहरातील रेल्वे स्टेशन रोडवरील बिकानेर स्वीटमार्ट या मिठाईचे दुकान फोडून चोरट्यांनी 40,000 रुपये रोख चोरून नेल्याची घटना घडली आहे. या प्रकरणी परतूर पोलीस ठाण्यात अज्ञात चोरट्यांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तपास जमादार रामदास फुपाटे हे करत आहेत. पोलिसांकडून घटनास्थळाचा पंचनामा करण्यात आला असून सीसीटीव्ही फुटेज तपासण्याचे काम सुरू आहे. परतूर शहरातील भर रस्त्यावरील दुकान फोडण्यात आल्याच्या घटनेमुळे व्यापारी वर्गात भीतीचे वातावरण निर्माण झालं आहे.
आपल्या Hirkani News चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि रहा अपडेट.